हॅलो फ्रेंड्स, तर आता संध्याकाळचे 4 वाजले आणि माझ्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. आनंदाची म्हणजे छोटासा आनंद आहे पण आहे. तर माझा पेमेंट आलाय. तर पेमेंट म्हटलं तर तुम्ही आता विचारात पडला असेल की पेमेंट कुठला आला, यूट्यूबचा तर नाही आला? तर नाही, यूट्यूबचा नाही अजून आलाय. तर मी जे जॉब करायची आणि मी जॉबचे व्हिडिओ वगैरे पण टाकले आहेत, जे मी म्हणजे काळ्या रंगाचे जॉब फिनिशिंग करायची घर बसल्या, त्याचा मला आज पेमेंट भेटणार आहे. तर त्या भाभींचा मला आता कॉल आला होता, तर पेमेंट आता आणायला जायचं आहे मला. तर किती पेमेंट आलाय, काय आलाय ते मी तुम्हाला तिकडनं आल्यावरती सांगते. तर आता मी अगोदर जाते, कारण भाभी मला बोलली का 5 मिनिटामध्ये खाली या. तर मी अगोदर कपडे चेंज वगैरे करते, ड्रेस घालून जाते. ह्यांना घरीच बसवणार आहे. इथं जवळच जायचं आहे आणि पेमेंट घेऊन यायचं आहे. तर किती पेमेंट आला, काय ते जॉबची फिनिशिंग करायचं मला, ते मी तुम्हाला सांगेल. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला तर मग जाऊया खाली. तर आताच मी आले, तर भाभी आणि मी गेले होते आणायला पैसे. तर पैसे किती आले आणि जॉब वगैरे मी आता घेणार आहे का नाही ते पण तुम्हाला सांगते. तर खूप दम लागतोय, कारण वरती चढून यायला लागतं. थोडंसं सामान आणायचं होते पण आणलंय. टमाटे आणायचे होते आणि लसूण आणायचा होता. तर लसूण तर खूपच महागलाय, 80 रुपयाचा पाव लसूण आहे आमच्याकडे. तर मी अर्धाच पाव आणलाय 40 रुपयाचा. आणि ओला लसूण आहे. आणि काही इशूला छोल्याला खायला आणलं आणि टमाटे आहेत. तर सामान घेऊन आले मी 100 रुपयाचं. म्हणजे 1000 रुपये आले होते, काही माझे कामाचे आले होते 1000 रुपये. तर त्यातनं 15-20 दिवस केले मी ते जॉब. आता तुम्हाला माहितीच असेल मी कधी टाकलं तेव्हापासून मी करते थोडं थोडं करून, 100-100 200-200 करून जॉब मी द्यायची अशी. तर ते पैसे माझे जमा झाले तितके त्यांनी मला दिले. तर 1000 रुपये माझे झाले होते जमा. भाभीचा पण आलाय पेमेंट, पण त्यांचा किती आला ते मला माहिती नाही, कारण मी विचारलं पण नाही, बरोबर वाटत नाही. तर विचारीन पण उद्या बिद्या <laughs> विचारीन, लगेच कसं विचारायचं. तर हे बघा माझे पैसे, माझ्या म्हणजे लग्न झाल्याच्या नंतर माझी पहिला पेमेंट आहे माझा, मी कमवलेले, स्वतः कमवलेले पहिलेच पैसे माझे. आणि आता काय झालं माहिती आहे का, पैसे आले का लगेच त्यांना पाय फुटता. तर गॅस पण संपलाय, गॅस भरायचा आहे. तर हे माझे जे आता 900 रुपये ते गॅस भरायला जाणार आहेत. तर काही गोष्ट नाही, गॅस पण म्हणजे घरातली एक गोष्ट, आपण घरासाठीच काम करतो, तर मला काही एवढं हे नाही त्याच्यात. आणि मी आतापर्यंत म्हणजे खूप असे प्रयत्न केले, काम मला असं वाटतं काहीतरी करावं, काहीतरी करावं, कारण मुलं लहान असल्यामुळे बाहेर तर कामाला नाही जाऊ शकत. तर मी खूप कामाचे प्रयत्न केले आतापर्यंत. तर नेक्स्ट व्हिडिओ बनवीन मी त्याच्यावरती की मी आतापर्यंत काय काय ट्राय केलंय कामाचं आणि किती लॉस झालाय ते पण सांगणार तुम्हाला. खूप लॉसमध्ये गेले मी, म्हणजे खूपच एक घरबसल्या काम करण्याचा प्रयत्न केलाय. इश्यू झाल्यापासून तर मला कामाला कुठं जायला जमलंच नाही आणि लग्नाच्या नंतर जायचीच नव्हती मी कामाला. अगोदर जायची, अगोदर कामाला म्हणजे लग्नाच्या अगोदर जायची कामाला, पण हिच्या पप्पाला आवडायचं नाही माझं कामाला गेलेलं. आणि आता त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे माझा कामाला जाण्याचा, तर मी जाऊ शकत नाही, कारण मुलांना सोडून मला पण कामावर जायला इच्छा होणार नाही.
तर आता गॅस अगोदर भरून सांगायचं आहे. जॉब घेईन का नाही त्याचा काही विचार नाही माझा, पण बघीन आता, दिले तर घेईनच, कारण घर बसल्या काहीतरी काम पाहिजे म्हटल्यावरती. तर असा होता माझा हा व्हिडिओ आजचा. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या पहिला पेमेंट आहे आणि माझ्या घरासाठीच लागणार आहे म्हणून मला पण खूप आनंद झाला आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.